Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आज जो आपण जो काही व्हिडिओ बनवतो आहे, हा व्हिडिओ पोलीस भरतीच्या संदर्भातील आहे आणि हा जे पोलीस भरतीचा जो निर्णय आहे, मॅटचा जो निर्णय आहे, हा निर्णय 2019चा जो निर्णय आहे विद्यार्थी मित्रांनो, हा निर्णय डबल फॉर्म जे काही आपण भरलेले होते विद्यार्थी मित्रांनी गेल्या वर्षी, त्या संदर्भातील निर्णय आहे. ज्या निर्णयामध्ये 2897 विद्यार्थ्यांचे डबल फॉर्म जे आहेत ते अपात्र ठरलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि हाच घोळ 2024च्या भरती संदर्भात असणार आहे. 17 लाखच्या वर जे काही फॉर्म आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, या 17 लाख विद्यार्थ्यांपैकी 5 लाख जे विद्यार्थी आहेत, 5 लाख विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे शेवटचे जे काही 10 दिवस होते त्या 10 दिवसांमध्ये 9.5 लाखाच्या वरती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यापैकी 5 लाख विद्यार्थी हे डबल फॉर्म वाले विद्यार्थी आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि मॅटचा जर निर्णय जर आपण घेतला, म्हणजे विचार जर केला जो 2019चा, आणि 2019च्या निर्णयानुसार हे सुद्धा विद्यार्थी जे आहेत 5 लाखच्या वर विद्यार्थी, म्हणजे जे खरंच अभ्यास करत आहेत, खरंच ते फिजिकल करत आहेत, हे सुद्धा विद्यार्थी अपात्र होऊ शकतात आणि यांनी स्वतःहून पायावरती धोंडा मारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला हा जो व्हिडिओ पाहून आपल्याला ज्या काही चुका केलेल्या आहेत आपण, ह्या चुका पुन्हा एकदा जर आपल्याला संधी मिळाली आणि मॅटचा निर्णय जर कोर्टाचा जर निर्णय असा आला की वयवाढ आणि पुन्हा फॉर्म भरण्याकरिता जर आपल्याला संधी मिळाली, तर आपण सर्व विद्यार्थी मित्रांना खचून न जाता तुम्ही जर ही संधी मिळत असेल तर तुम्ही तो फॉर्म जो आहे तो फॉर्म तुम्ही कॅन्सल करू शकता विद्यार्थी मित्रांनो आणि पुन्हा तो फॉर्म भरू शकता. आणि जर प्रत्येक ग्राउंडला जर आपण म्हणा, आपण जर हा विचार करून जर फॉर्म भरला असेल की नाही बा मी डबल फॉर्म भरलेला जरी आहे तरी जर आधार कार्डनुसार जर तुम्ही थंब इम्प्रेशन जर तुम्ही केलं नाही आणि फिजिकलच्या वेळेला तुम्ही जर ते लावून गेलात तर आपला फॉर्म आपण डायरेक्ट डिटेक्ट होत आहे की आपण तुम्ही कुठेतरी फॉर्म भरलेला आहे. आणि जर आपण चुकीची जर माहिती भरून जर तो फॉर्म भरलेला असेल, म्हणजे आधार कार्ड नंबर जर चुकीचा भरला असेल तर आपण त्या फॉर्म भरताना किंवा थंब लावताना आपण फेल म्हणून दाखवेल, त्यावेळेला सुद्धा आपण अपात्र होऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणून हा विचार आपण फॉर्म भरायच्या आधी सुद्धा मी जो व्हिडिओ बनवला होता त्याआधी तुम्ही या सर्व गोष्टी करू नका असं म्हणून सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, तरी पण आपण या जाणीवपूर्वक चुका केलेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो. यात कोणताही बदल किंवा कोणत्याही शासनाची चुकी नाही, चुकी ही आपली आहे, कारण आपल्याला डबल फॉर्म भरता येत नाही असं शासनाने आधीच आपल्याला नोटिफिकेशनमध्ये जाहीर केलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, ही जी माहिती आहे ही माहिती अपडेट आहे आणि आपण याच्या संदर्भात जर तुम्ही पुन्हा जर फॉर्म भरायला आपल्याला जर संधी मिळाली तर आपण हा फॉर्म कॅन्सल करू शकता आणि फॉर्म पुन्हा भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. हे आपल्याकडे एक सुवर्ण संधी असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याकरिता माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.